नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज काळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सात तारखेपासून झपाट्याने थंडीमध्ये वाढ होणार आहे. तर सात तारखेला शेतकरी मित्र फक्त ठराविक जिल्ह्यातच नॉर्मल पावसाचा शिरकाव होण्याची दाट शक्यता आहे. हा भाग आहे चिपळूण, रत्नागिरी, तसेच राजापूर, सावंतवाडी या भागामध्ये, कोल्हापूरच्या जवळच काही भागामध्ये, तसेच इकडे पाहिला असता चिपळूण आणि खेड, दापोली या भागामध्येच फक्त पावसाचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, इतर जिल्ह्यामध्ये सात तारखेला जेजुरी असेल, बारामती दोन, तसेच खेड, पुणे, सातारा, कराड या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि इतर जिल्ह्यात वातावरण हे कोरडे राहणार आहे. फक्त सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शीला थोडंफार नॉर्मल ढगाळ, अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे. आणि हे वातावरण जवळजवळ शेतकरी मित्र वीस नोव्हेंबरपर्यंत कसल्याच प्रकारे ढगाळ देखील वातावरण नाही. फक्त आठ तारखेला देखील पुणे, सातारा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे कोरडे राहणार आहे. तसेच पाहिला असता वीस नोव्हेंबरपर्यंत वातावरण पूर्णतः एकदम कोरडे राहणार आहे आणि थंडीमध्ये आठ तारखेपासून झपाट्याने वाढ होण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्र. तरी वीस तारीख सध्या तरी वीस तारखेपर्यंत एकदम वातावरण कोरडे आहे. कसल्याच प्रकारे ढगाळ वातावरण आणि पावसाचा बिलकुल अंदाज नाही. तसेच आठ तारखेपासून या जिल्ह्यामध्ये झपाट्याने थंडीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, सात तारखेला देखील एकदम जोरदार थंडी राहण्याची दाट शक्यता आहे. कारण नाशिक, मालेगाव, अहिल्यानगर, तसेच संभाजीनगर, बीड, मालेगाव, अकलूज, लातूर, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये तेरा अंश ते बारा अंश सेल्सिअस तापमान सकाळचे पहाटचे राहणार आहे. ते ते तापमान सकाळी सरासरी पाहायला असता शेतकरी मित्र पाच वाजल्यापासून पहाटे एकदम जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे आणि सकाळचे तापमान, उद्याचे तापमान हे सत्तावीस अंश ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस असे राहणार आहे. तापमान देखील एवढं काय जास्त राहणार नाही. फक्त सात तारखेपर्यंत थोडं तापमानामध्ये देखील सत्तावीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस अशी राहण्याची शक्यता आहे. आणि थंडीमध्ये देखील वाढ आहे. थंडी देखील दिवसा देखील थंडी वाजण्याची शक्यता आहे, थंडी वाजणार आणि वाढ सात तारखेपासून सुरू होत आहे. तेरा अंश सेल्सिअस असे तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, आठ तारखेपासून बारा अंश सेल्सिअस.
ते ते तेरा अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. एकदम जोरदार थंडीला सात तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि ही थंडी रोजची रोज वाढत जाणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तसे पाहिलं असता दिवसात देखील थंडीमध्ये एकदम खूप वाढ होत आहे. नऊ तारखेला तर दहा अंश सेल्सिअस ते अकरा अंश सेल्सिअस असे तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. गोडबिंदू हा राहण्याची दहा अंश ते अंश सेल्सिअस असे राहण्याची शक्यता आहे आणि सकाळचे तापमान तेरा अंश ते पंधरा अंश सेल्सिअस असे राहणार आहे. आणि ही थंडी दिवसभर राहण्याची दाट शक्यता आहे. दिवसा देखील ही थंडी राहणार आहे, म्हणजे दिवसा देखील एकदम गारठा वाटणार आहे, एकदम गार वाटणार आहे. त्यामुळं शेतकरी मित्र, आत्ता आपल्या शेतातील जे काही पिकं करायची घ्यायची असतील, त्यावर पाणी द्यायचं असेल ते आपण आता बिनधास्त करू शकता. कारण कशाच प्रकारे आता पाऊस आणि ढगाळ वातावरण सात तारखेच्या नंतर कसल्याच प्रकारे नाही. फक्त हे ढगाळ वातावरण हे चिपळूण, रत्नागिरी, दापोली या भागामध्ये, सावंतवाडी या भागामध्येच राहण्याची शक्यता आहे. तसेच सातारा या भागामध्येच सात आठ तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यात महाराष्ट्रात बिलकुल वातावरण कोरडे राहणार आहे. सध्या तरी वीस नोव्हेंबरपर्यंत एकदम कोरडे राहणार आहे. त्यामुळे आपल्या शेतातील काम करायला आणि काही विजने करायचे असेल तर आपण हे करू शकता, बिनधास्त करू शकता. कशा प्रकारे ढगाळ देखील वातावरण नाही. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.